निश्चितपणे प्राप्त करून देण्याची व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता एकात्मता यांचे आश्वासन देणारी भूमिका प्रवृत्त करण्याचा संकल्पपूर्वक विचार करून आज दिनांक 26 नोव्हेंबर 1950 याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करत आहोत. जय हिंद. हात नीचे.
चला उठा लढायाची
असेल हे आपल्याला वेगळं सांगायला नको. सरांनी खूप चांगला उल्लेख केला की जेव्हा भारत स्वातंत्र्य झाला, अनेक प्राणांची आहुती दिली होती, अनेकांनी बलिदान दिलं होतं. आणि ज्यावेळी पुढे अथक परिश्रम केल्यानंतर जेव्हा आपल्याला 15 ऑगस्ट 1947 स्वातंत्र्य भेटलं, अशा वेळी स्वातंत्र्य मिळाले ठीक आहे, पण त्याच्या आधी इंग्रजांची सत्ता होती, इंग्रजांची एक कार्यप्रणाली होती. इंग्रज ज्या दिवशी भारतातून जाणार होते, साहजिक इंग्रजांनी हाच प्रश्न व्हॉइसरॉय यांनी भारतासमोर ठेवला. त्यावेळी भारत चालवायचा कसा यासाठी एक रूपरेषा बनवणं गरजेचं होतं. या अनुषंगाने डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्यावरती जबाबदारी सोपवली गेली. ते घटना
संविधान दिन म्हणून प्रत्येक शाळेत साजरा केला जातो. कारण काय, किंवा हा संविधान दिन साजरा करण्याची आपल्याला गरज काय पडते आहे? तर बघा, इसवी सन 2015 पासून हा संविधान दिन साजरा केला जात आहे. त्यानंतर आपण जर बघितलं असं तर सरांनी आत्ताच सांगितलं की 26 नोव्हेंबर 1949 रोजी ही जी संविधानाची राज्यघटना आहे ती राज्यघटना स्वीकृत करण्यात आली आणि 26 नोव्हेंबर 1950 रोजी त्या राज्यघटनेची अंमलबजावणी करण्यात आली आणि तेव्हापासून आपलं हे भारताचं.
चला उठा लढायाची वेळ आता आली, स्वच्छ भारत निळा टिळा लावून कपाळी. चला उठा लढायाची वेळ आता आली, स्वच्छ भारत निळा टिळा लावून कपाळी. जागवा तो स्वाभिमान, उंचवा रे आपली मान. जागवा तो स्वाभिमान, उंचवा रे आपली मान. हीच आहे आन बान शान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान.
बा भीमाचा त्याग आठवावा आज, समाजाला जागविले ज्यानी. माणसातला माणूस घडविला त्यानी, शुद्ध केले तळ्यातले पाणी. तू क्रांतिकारा वारा होऊनी धाव, घटनेचे पान पान बोले. तू जाग वीरा सारा हक्क तुझा दाव, भीमानेच पुढे तुला नेले. जागवा तो स्वाभिमान, उंचवा रे आपली मान. जागवा रे स्वाभिमान, उंचवा रे आपली मान. हीच आहे आन बान शान. गेला तर, गेला तर, गेला तर, गेला तर, गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर.